चौधरी सर, तत्कालीन सचिव भाऊसाहेब देशमुख आणि त्यावेळेला या ठिकाणी अंबरनाथला तहसीलदार होते आदरणीय प्रदीप पाटील साहेब, जे आजचे उद्घाटक होते, पण साहेब काही कारणास्तव आज उपस्थित राहू शकले नाही. आणि आपलं सर्वोच्च दैवत अंबरनाथचं, आपली जी शान आहे संत सखाराम महाराज मंदिर संस्था, त्यांचे जे अध्यक्ष होते परमपूज्य प्रसाद महाराज यांच्या शुभ हस्ते या स्पर्धा परीक्षा केंद्राचं उद्घाटन 2016ला 8 मेला झालं होतं. 8 मेलाच आपला कार्यशाळेचा वर्धापन दिन असतो, पण यावेळेस लोकसभेचं इलेक्शन, सर्व अधिकारी इलेक्शन ड्युटीमध्ये अडकलेले आणि त्यात अक्षय तृतीया आणि कॉलेजच्या सर्व परीक्षा याच्यामुळे आपल्याला कार्यक्रम पुढे ढकलावा लागला आणि आजचा दिवस आपण निश्चित केला. 19 आणि 20 2 दिवसासाठी कार्यशाळा आहे. पूज्य साने गुरुजी मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राचं आत्ता जे संचालक मंडळ आहे, या संचालक मंडळाच्या आजी माजी सर्व संचालक मंडळांच्या प्रेरणेने हे स्पर्धा परीक्षा केंद्र अतिशय जोमाने सुरू आहे. इथल्या सगळ्या भौतिक गरजा एका मिनिटात पूर्ण होतात, सांगितल्याबरोबर त्याच दिवशी पूर्ण होतात असं संचालक मंडळ आहे. कधीही काही सांगा त्याच दिवशी सगळं हजर होतं. आमच्या आदरणीय अध्यक्ष साहेब असतील दिलीप सोनवणे सर, प्रकाश वाघ साहेब, सर्व संचालक मंडळ, निलेश पाटील सर, अतिशय या ठिकाणी राजकीय व्यक्ती कोणीच नाही, त्याच्यामुळे कोणत्याच कामाला अडचण येत नाही सर. आणि सगळ्यात महत्त्वाचं या केंद्राचं जे यश असतं, हे यश येण्यामागे जो सगळ्यात महत्त्वाचा पाठीचा आपण त्याला बॅकबोन म्हणतो किंवा कणा म्हणतो ना, तर तो आपला अधिकारी वर्ग आहे. हे अधिकारी वर्ग त्यांचं इतकं व्यस्त शेड्यूल काढून आपल्यासाठी रविवारी तर खर्च करतात, विशेष म्हणजे स्वतःचे पेट्रोल खर्च करून आणि एवढा वेळ खर्च करून. Sir Kapil Pawar sir, Jaydeep Patil sir हे तर आपल्या म्हणजे स्पर्धा परीक्षा केंद्रच त्यांचं आहे, तो काही भागच नाही. हे सगळी मंडळी हे केव्हाही अर्ध्या रात्री जरी फोन केला तरी पवार सरांचं काम आहे ना, मग काहीतरी स्पर्धा परीक्षांचं काम असेल असं अर्ध्या रात्री फोन स्वीकारला जातो आणि सर्व अधिकारी मंडळी पाहिजे ते मार्गदर्शन आपल्याला करतात. सर असं करा, तसं करा, हे करा, ते करा. 2016 पासून तर आजपर्यंत आपल्या क्लासला एकही रविवारी सुट्टी दिलेली नाही. आणि सर वाचनालयाने एक नियम पाळला की रविवारी कोणताच कार्यक्रम इथं स्वीकारला जात नाही खाजगी. भले तो रविवार एखादा खाली गेला तरी चालेल, पण कोणाला बुक केलं जात नाही इथं रविवार. म्हणजे तो पण एक प्रोटोकॉल पाळलेला आहे. लाखो रुपयाची पुस्तकं वाचनालयाने घेऊन दिलेली आहेत. MPSC, UPSC, police भरतीपासून तर UPSC पण सगळी आणून टाकली. 1.5-2 लाख रुपयाची खरेदी वाचनालयाने करून दिली. दररोज.